मेट्रो महाराष्ट्र आपलं हक्काचं बातमीपत्र आपल्याला सर्वांना कल्पना आहे जे काय अगोदर चर्चा होती त्याला आज पूर्णविराम मिळालेला आहे तसं पूर्णविराम परवा आमची मीटिंग झाली दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेब होते आम्ही सगळे नाणे खान पाटील धैर्यशील दादा हे त्यांची काही नेते मंडळी आणि साहेब होते तर त्यामुळे पहिली एक व्यवस्थित झालं मी काल स्वतः आमची पक्षाची मिटिंग घेऊन आमच्या विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना संदेश दिला आणि आजची मिटिंग या ठिकाणी नेहमी पार पाडलेली आहे तसंच मतदान ही तटकरे साहेबांना नेहरुने पार पडून मोठ्या फारकाने मगा सांगितलं ते टॉप टेनमध्ये जे काय असतील त्याच्यामध्ये तटकरे साहेबांचा नंबर असेल तेही आम्ही असं